श्री अरविंदांचं दुसरं ध्येय आहे ते सुद्धा एक प्रकारे भारताच्या स्वातंत्र्यामधनं, भारताच्या एकात्मतेमधनं अलगद रीतीने उमलून येणार आहे, ते म्हणजे आशिया खंडाची मुक्ती आणि त्याचे पुनरुत्थान. मानवी सभ्यतेच्या प्रगतीमध्ये आशिया खंडाने आजवर जी थोर भूमिका निभावली होती त्याकडे त्याचे परतून येणे. आता एकोणीसशे सत्तेचाळीस आणि त्याच्या आधीचा जर सगळा कालावधी पाहिला तर पाश्चात्य देशाचं प्राबल्य आपल्याला त्या काळामध्ये आढळतं आणि अशा वेळेला आशिया खंडाकडे एक प्रकारे काहीसं दुर्लक्ष किंवा त्याची आपण परागती म्हणूया अशा प्रकारची परिस्थिती तेव्हा आपल्या नजरेला दिसत होती. पण श्री अरविंदांनी हे ध्येय म्हणून, उद्दिष्ट म्हणून डोळ्यासमोर ठेवलेलं दिसतंय आपल्याला की आशिया खंडाचं पुन्हा एक वार पुनरुत्थान व्हायचं आहे, कारण आशिया खंडाकडे जगाला देण्यासारखं असं प्रचंड योगदान आहे हे त्यांच्या दिव्यदृष्टीला दिसत होतं.